एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेचं नेमकंच लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर तिचा जो नवरा आहे तो एका मोठ्या शहरामध्ये राहतो. त्या ठिकाणी त्यानं स्वतःचं घर घेतलेलं आहे. असे अनेक आश्वासनं त्यानं त्या नवरीला दिलेले होते. म्हणून तो ज्या ठिकाणी नोकरी करत होता त्या ठिकाणी तो त्याच्या बायकोलासुद्धा घेऊन गेलेला होता. मग त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्या बायकोला समजलेलं होतं की नवऱ्याचं नेमकं खरं रूप काय आहे, कारण की त्याचं तिथं स्वतःचं घर नसून त्यानं तिला मित्राच्या रूमवर नेलेलं होतं आणि मित्राच्या रूमवर नेल्यानंतर मित्रासोबतच बायकोला झोपावं लावलं होतं आणि त्या ठिकाणी नेऊन बायकोची अदलाबदली केलेली होती. तर कधीकधी बायकोला छोटे छोटे कपडेसुद्धा घालावा लावायचा, मित्रांसमोर तशा पद्धतीने राहायला लावायचा. यामुळं त्या महिलेचं मानसिक संतुलन मोठ्या प्रमाणात बिघडलेलं होतं. काय करावं काय नाही त्या महिलेला समजत नव्हतं आणि त्या शहरामधून त्या महिलेला वापससुद्धा येता येत नव्हतं. पण मात्र एक दिवस जेव्हा त्या महिलेला संधी मिळाली आणि ती थेट तिच्या माहेरी वापस आली तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील मेरठमधल्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे. 2019मध्ये त्या महिलेचं लग्न दिल्ली इथं राहणाऱ्या एका तरुणाबरोबर झालेलं होतं. तरुण हा उच्च शिक्षित होता आणि उच्च शिक्षित असून तो अमेरिकेमधल्या कॅलिफोर्नियामध्ये जॉब करत होता, म्हणजे नोकरी करत होता आणि त्यानं कॅलिफोर्नियामध्ये घरसुद्धा घेतलेलं आहे आणि स्वतःचं घर घेऊन तो त्या ठिकाणी राहत आहे असं या महिलेकडच्यांना सांगण्यात आलेलं होतं. म्हणून त्यांनी धूमधडाक्यामध्ये त्या मुलीचं लग्न त्या मुलाबरोबर लावून देण्यात आलं होतं. 2019मध्ये दोघा जणांचं लग्न झालं. लग्नानंतर ती महिला सासरी आली, दिल्लीला राहू लागली. मग त्या ठिकाणी राहत असताना तिचा जो नवरा आहे तो अमेरिकेमधल्या कॅलिफोर्नियामध्ये नोकरीला होता. मग तो तिकडे राहत होता. मग हिनंसुद्धा नवऱ्यासोबत जाण्यासाठी नाद लावलेला होता, कारण की नवऱ्याशिवाय तिला करमत नव्हतं. म्हणून तिचा नवरा त्या महिलेला 2020मध्ये थेट दिल्लीवरून कॅलिफोर्नियाला सुद्धा गेला होता. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेला सगळं काही समजलेलं होतं.
कारण की नवऱ्यानं सांगितलं होतं स्वतःचं घर आहे, बंगला आहे, गाडी आहे आणि त्या ठिकाणी गेलं तर त्या महिलेनं पाहिलं की त्याचं स्वतःचं घरसुद्धा नाही, तो मित्राच्याच घरामध्ये भाड्यानं राहतोय आणि इनमीन त्या ठिकाणी दोनच खोल्या आहेत आणि दोनच रूम आहेत आणि त्यामध्ये त्याचा मित्रसुद्धा राहतोय. आता हे सगळं ऐकल्यानंतर बघितल्यानंतर त्या महिलेला मोठा धक्का बसला. पण मात्र ती दुसऱ्या देशामध्ये गेलेली होती, काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं, तरी ती कसंबसं नवऱ्यासोबत राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असताना तिचा नवरा तिला वेगवेगळ्या मित्रांना भेटण्यासाठी नेत होता, त्याच्या मित्र कंपनींना भेटत होता. पण मात्र ही इकडच्या प्रमाणे तिकडं राहत असल्यामुळं तिच्या नवऱ्याला ती गोष्ट आवडत नव्हती, म्हणून तो त्याच्या बायकोला तिकडच्या महिलांसारखे छोटे छोटे कपडे घालायला लावायचा, पार्ट्यामध्ये डान्स करायला लावायचा आणि असं त्या त्या महिलेला बळजबरी करावं लावत होता. पण मात्र त्या महिलेला, त्याच्या बायकोला या कोणत्याही गोष्टी आवडत नव्हत्या, म्हणून ती सहसा घरीच राहत होती. पण मात्र ती घरी राहत असली तरी तो त्याच्या मित्रांना त्याच्या घरी बोलवायचा आणि त्याच्या घरी बोलून त्याच्या बायकोसोबत नको ते कृत्य करायला लावायचा. जेव्हा त्याची बायको त्या सगळ्या गोष्टीला विरोध करायची तेव्हा तो तिला मारहाण करायचा, मारहाण करून शिवीगाळ करायचा. म्हणून ती महिला तिच्या नवऱ्याचं ऐकत होती. आता इतका सगळा त्रास ती महिला सहन करत होती. यापुढं जाऊन नवऱ्यानं आता थेट त्याच्या बायकोकडं एक विचारणा केलेली होती आणि तिला सांगितलं होतं की त्याचे काही मित्र आहेत, ते त्या ठिकाणी एकमेकांच्या बायकोसोबत अदलाबदली करतात, तिकडं त्याला वाईफ स्वायपिंग म्हणतात, तो प्रकार करतात. त्यांचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये यालासुद्धा सहभागी व्हायचं आहे, सामील व्हायचं आहे आणि त्यामध्ये तिलासुद्धा सहभागी व्हावं लागेल असं त्यानं थेट त्याच्या बायकोला सांगितलेलं होतं. अगोदरच या संपूर्ण प्रकरणाला ती मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं आणि तो तिला अशा पद्धतीनं अदलाबदली करण्यामध्ये पाठवत होता. आता या संपूर्ण प्रकरणामुळं त्या महिलेचं मानसिक संतुलन मोठ्या प्रमाणात बिघडलेलं होतं, तिला आता काहीही समजत नव्हतं. मग कसं बसं करून तिला त्या ठिकाणाहून एक दिवस संधी मिळाली आणि संधी मिळाल्यानंतर ती थेट अमेरिकेमधून भारतात आली. आता भारतात आल्याबरोबर सगळ्यात अगोदर ती तिच्या सासरी गेली. सासरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सासरकडच्यांना सांगितला. सासरकडच्यांना सांगितला तरी त्यांनी तिची गोष्ट मनावर घेतली नाही, उलट तिलाच धमकवायला सुरुवात केली, तूच चुकीची आहेस, असं आहेस, तसं आहेस, म्हणून तिच्यावर टीका करायला सुरुवात केली. म्हणून तिनं थेट तिचं माहेर गाठलं आणि माहेरी गेल्यानंतर घरच्यांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता घरच्यांना प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी तिला तात्काळ जवळच्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये नेलं आणि तो जो तिचा नवरा आहे तिच्या नवऱ्याविरोधात, तिच्या सासूविरोधात, सासऱ्याविरोधात आणि अन्य काही लोकांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे. आणि कशा पद्धतीनं तिचा मानसिक छळ केलेला आहे, त्यामुळे तिचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, दवाखान्यामध्ये तिच्यावर उपचार सुरू आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिच्या सासरकडच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता विदेशामध्ये कोण जाऊन पाहणार आहे, खरंच तिकडं घर आहे का, काय आहे का, म्हणून त्या पुरुषानं या महिलेला मोठमोठ्या बाता हाणलेल्या होत्या आणि बायकोला सोबत घेऊन गेला होता. पण मात्र ती तिथं गेल्यानंतर तिला काही सगळं समजलेलं होतं आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली होती. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.